आणि मम्मीच्या फोनचा डिस्प्ले गेलाय ना, तर मम्मी रडू लागली आता. हजार वेळेस बोलून दाखवलं.
यांचं का भांडणं चालू आहे?
I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज, आता सध्या आम्ही मुक्ताईनगरला आहे. आता आठ सव्वा आठ झाले आणि आता आम्ही चाललोय मुक्ताई देवीचे दर्शन घेण्यासाठी. इथं जुनं मंदिर आहे, तिथे एकदा दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर आम्हाला शिरसाळ्याला जायचं आहे, तिथं मारुती भगवानचं दर्शन पण घ्यायचं आहे. आणि मंदिरामध्ये ना बहुतेक मस्तपैकी हरिपाठ वगैरे चालू आहे. हे बघा, या साईडला मंदिर आहे. आता आपण थोडं लेट आलोय ना, त्याच्यामुळे एवढं काही मंदिर वगैरे दिसणार नाही आपल्याला. आणि बरं झालं नाईटला आलो, कारण इथे ना यात्रा चालू आहे वाटतं, त्याच्यामुळे ना आपल्याला लई जण भेटले असते फोटो वगैरे काढायला आणि मग त्यात आपलं दर्शनच नसतं झालं. आमचे ना एकदम शांततेत आणि इतके मस्त दर्शन झाले माहिती का. बरं झालं थोडं लेट आलो, कोणीच नव्हतं मंदिरात, हरिपाठ वगैरे चालू होता. आता दर्शन वगैरे घेतलंय. आरोहीचं असं म्हणणं चालू आहे की शिरसाळाला उद्या जाऊ, त्यापेक्षा आता ना इच्छापुरी देवीला जाऊ. तर बघू आरोहीचं काय डिसाईड होतं. इच्छापुरी देवी कुठे एम पी मध्ये आहे ना?
हा, एम पी मध्ये.
एकोणीस किलोमीटर आहे का?
हम्म.
आणि शिरसाळा पण इथून काहीतरी सोळा किलोमीटर वाटतं.
सोळा सतरा किलोमीटर आहे.
मग काय करायचं, कुठं जायचं?
शिरसाळा उद्या बघू ना मग आपण.
तसं करायचं का?
हो.
तर ठीक आहे, आपण शिरसाळ्याला उद्या जाऊ. आता आहे ना आपण इच्छापुरी देवीला जाऊ.
Up, I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look.
तर काही आता आहे ना आम्ही एम पीमध्ये बऱ्हाणपूर जिल्ह्यात आहे. अशा डिटेल मला सगळ्या आरोहीने दिल्या आता सध्या. आणि आता आम्ही इच्छा देवीच्या तिथे आहे. हा एंट्रन्स गेट वगैरे आहे. इथं गाडी पार्क केली. रात्री गर्दी नाही आहे आणि मंदिर आहे ना रात्री नऊला बंद होतं आणि आता साडेआठ झाले, म्हणजे आहे आपल्याकडे बऱ्यापैकी वेळ आहे अजून. आणि इथं ना डेंजर थंडी आहे, डायरेक्ट सगळ्या मेंबरला थंडी वाजायला लागली. बरं झालं मी थोडंसं जाड शर्ट घातलं होतं. मी आरोहीला तरी विचारलं होतं हुडी वगैरे सोबत घेऊ का, आरोही म्हणे बिलकुल घेऊ नको म्हणे, थंडीच नाही आहे म्हणे. तर आपल्याला ह्या पायऱ्यांनी जायचं आहे आणि मंदिर आहे ना तिकडच्या साईडला वरती आहे. थंडी वाजती आणि त्यात चप्पल वगैरे काढून ठेवली आहे. बरं झालं इथं फरशी नाही आहे, ते जुन्या फरशा नसता का ते, नाही फरशी कधी असते ना लय थंडी वाजली असती आणि पायाला पण थंड लागलं असतं एकदम. थंडी वाजती का रे? बापरे, तू तर डॉन आहे रे, पळ मग लवकर. आणि ते पाठीमागचे बघा म्हातारे कोतारे कसे थकले, पळा रे लवकर चला. आणि मी ना थोडंसं पळत जातो म्हणजे बॉडीत आहे ना गरमी क्रिएट होऊन जाते. हा, आलंय वाटतं आता मंदिर. तर मित्र आलोय मंदिराच्या तिथं, हे बघा बाकीचे मेंबर अजून खाली आहे. सगळे मेंबर एकदा सोबत येऊ देऊ आणि मग दर्शन घेऊ.
थकले थकले. आरोहीची मम्मी बघा सगळ्यात माग. आणि आता थोडा वेळ मस्तपैकी इथे बसायला जागा आहे ना, तर बसून घेऊ मंदिरामध्येच. आणि लावण्य आहे ना तिकडनं व्ह्यू बघतीये कसा आहे तर. काय दिसतंय लावण्य इकडं?
फक्त लाईट्स दिसताय खाली.
जायचं खाली? चला ए चल रे डॉन, चल खाली. आणि इथं आहे ना सगळ्यांनी ते पोलीस बॅरिगेट नसतं का, त्याला धागे वगैरे बांधलेले आहे. इथं लिहिलेलं आहे सक्त मना आहे म्हणून, तरी पण किती बांधलेले आहे. आणि ना आम्ही येतो दोन खाली, आम्हाला एक माकड दिसलं. पहिले तर मी लय डचकलो होतो त्याला. हे बघा किती डेंजर आहे आरो इथे, त्याला घाबरलंच आहे का ते? भू! भू! पण ते माकड भू नाही करत ना. आता आहे ना लाडूचा प्रसाद घेतलेला आम्ही इथून. बसा बसा.
तेच ना, मला लावीला तेच सांगते.
बसले का सगळे?
बसले मी.
येशूचा दरवाजा उघडा होता, तो लावला का नीट? कसं नाही का? हा लागला लागला. चलो हे जात आहे ना माझं मस्तपैकी आवरलेलं आहे आणि येशू आणि मी ना थोडं फिरून येतो. आता आम्हाला एंगेजमेंटच्या स्थळावर जायचं आहे. आरोहीन ते पण आवडत आहे. लेडीजला कसं आवरायला थोडासा वेळ लागतो, त्याच्या पहिले म्हटलं थोडा आता गाडी वगैरे पुसली आणि मग जरा आता इकडून चक्कर मारून येऊ. आणि आपण सध्या ना आता मुक्ताईनगरमध्ये. मला माहिती आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर खूप कमेंट येतील की दादा आधी का नाही सांगितलं, आधी का नाही सांगितलं. तर आता नेक्स्ट टाइम मी लग्नाला येणार आहे ना, तेव्हा मी डेट सांगायला वाटलं असतं आणि मग नक्की आपण भेटता आलं तर पॉसिबल झालं तर नक्की भेटू. ड्रेस दाखव तुझा, लावण्य तुझा,
अख्खं झाडून काढते आता मी.
तुझा रे तुझा फ्रॉक दाखव.
बस या.
फोन.
Yes phone.
तर एंगेजमेंट वगैरे झाली आहे आणि आता येशू आणि मी आहे ना गाडीतून बसलेलो आहे, कारण बाहेर आहे ना खूप जास्त गरमी होत होती. तर मस्तपैकी ए सी ऑन केलं आहे, थोड्या वेळ आता रिलॅक्स गाडीमध्ये बसू आणि त्याच्यानंतर फोटो वगैरे काढायला आहे ना इथे एक बाहेरचा, त्याच्यानंतर फोटो वगैरे काढायला ना इथे एक जवळ एक गाव आहे वरणगाव म्हणून, तिथं जायचं आहे. तर काही आता एंगेजमेंटवर ना आम्ही आता घरी आलोय, फोटोशूट वगैरे झालं आणि आता आहे ना इकडे भुसावळला आलोय आम्ही, मुक्ताईनगरला थोडा वेळ थांबलो आणि आता आहे ना मस्तपैकी गरमागरम दूध पितोय आणि त्यात आहे ना मावशीने ना काय काय टाकलंय का आरोही?
काय माहित काय काय टाकलेलं आहे, मावशीलाच विचार काय काय इसमे.
काजू, बदाम, चणे, फुटाणे,
काजू, बदाम, वेलदोडे.
वडे पण टाकले. <laughs>
आणि आम्ही सगळे आलो ना आणि असे पडलेलो आहे आणि बिचारी मावशी एकटी काहीतरी बनवून आणते, चालू आहे तिचं.
हा मग उठ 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 ना मग.
हम्म उठ का लावण्य.
<laughs> हा
यार इथं मच्छरांचा लय प्रॉब्लेम, पण मला इतके चावले ना इथं बसले बसले, हे बघ किती उडू लागले.
तुला चावत मला नाही चावत.
अरे लय चावले, डेंजर.
मी करते काम.
तू काय काम करते?
ताईने करून आणलेलं दूध पिते.
हा तेवढेच उपकार करते तू आमच्या.
म्हणजे तिला बरं वाटतंय ना तेवढं. हम्म.
तर लावण्य आणि मी ना मस्तपैकी बाहेर गेलो होतो. आम्ही नूडल्स, मंचुरियन आणि लय मोठं खायला घेऊन आलो, जे की आम्हाला बिलकुल आवडलं नाही कोणालाच, कारण सगळं फिक्का फिक्का होतं आणि त्यात शेजवान चटणी पण नाही दिली. बट खाल्लं, पोटभर खाल्लं तरी पण आम्ही. आणि पेस्ट्री आणली होती सोबत, पेस्ट्री तर लय टेस्टी होती. आणि संभाजीनगरला न्यायला आहे ना मी असे चॉकलेटचे डोनट पण आणले. आता सध्या ना झोपायची तयारी चालू आहे. तर मी पहिले ना संध्याकाळी मस्तपैकी वरती आराम केला होता, मला वरती झोप आली, सो मी वरती तर बुकिंग आहे आणि बाकीचे मेंबर खाली आहे. ए आरोही अशी आपल्याकडे पण ना सतरंजी.
हा ती सोबतच घेतलेली ना मग.
आणि आरोहीच्या मम्मीने मला लय धोका दिला, त्या काय म्हणे मला कंपनी देणार होत्या त्या, हा? आणि त्यांचाच फोन खराब झाला, त्यांच्या फोनलाच बघत बसल्या त्या. रडत्या का आता?
दुःख दुःख व्यक्त करते त्याला बघून बघून.
हा रडा बरं.
आजच खराब झाला ना.
आणि काय झालं खराब कशामुळे झालं? येशू ना त्याच्यावर घोडा घोडा खेळत होता. हे बघा, ही छोटी चड्डी घातली का दीड इंचाची, हा येशू आहे आरोहीचा भाऊ. हे बघा,
कसा बघतोय तो तुझ्याकडं. आणि इकडे ना लावीचा आता अभ्यास सुरू झालेला आता.
लावण्याला दाखवू. मेन म्हणजे ना लावण्याला आपले ब्लॉग आणि आपले व्हिडिओ सगळ्यात जास्त कौतुक तर लावण्याला आहे. लावण्याला मेन दाखवतो व्हिडिओ मध्ये. लावण्य बोल बाळा.
लावण्या बोल बर बाळा.
बाळा.
बाळा बाळाच बोलली फक्त.
बाळा काय बोल ना, तुला आमचे व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतं, काय वाटतं,
आवडतात का व्हिडिओ?
हो.
हो.
कोणाचे आवडतं, आरोही दीदीचे की माझे?
ऋषी दादाचे.
अरे धोका
तुला कोणाचे आवडतात?
तुला यशो माझा भाऊ बघ का, माझा भाऊ बघ कसा.
धोका. येशूचं मत आमच्यासाठी इम्पॉर्टंट नाहीये, नॉट इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंटच नाहीये ना.
तुला कोणाचे आवडतात?
हे बघ तुझं मत
बघ
ऋषी दादा पण
आहे
रे कसं
म्हणतोय.
बा, चल तरी बहु मत माझ्याकडे आहे ना मग.
गुणाचं बाळ आहे दोघांचे म्हण, दोघांचे
<laughs>
ऋषी दादाचे व्हिडिओ अट्रॅक्टिव्ह असता,
ही कुचित आहे.
आणि आरोही दीदीचे?
एकदम बोरिंग असता.
हा
अरे रे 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 Same same same. आता आहे ना येशू ब्लॉक करणार आहे. हा बोल ना.
काय?
काय त्या येशूच्या दातात कसा गॅप पडलाय दाखव रे. त्याचे ना इथले चार दात पडले आणि त्या चार दाताचा गॅप आहे त्या दोनच दातांनी कव्हर केला. ते मधला दात मधला गॅप कसा ठेवलेला आहे रे?
रेल्वे जायला.
हम्म रेल्वे जायला. आणि आरोहीचे पप्पा आहे, त्यांची चड्डी बघा एकदम भारी.
चड्डा आहे तो चड्डा.
चड्डीची ऍड झाली तुमच्या.
याले
ही सेकंड चड्डी. आता कसा हसला येशू.
आणि मम्मीच्या फोनचा डिस्प्ले गेलाय ना, तर मम्मी रडू लागली आता.
एक एक दीड घंट्यात येईल तो. औरंगाबादला यायला पंधरा सोळाशे रुपये लागतील.
आरोहीची मम्मी रडते बघा फोनसाठी. त्यांना आता ते स्टेटसला फोटो टाकणं होणार नाही, काही नाही, चॅटिंग नाही, बिटिंग नाही, काहीच नाही.
हा, चॅटिंग नाही, बिटिंग नाही, चॅटिंग काय, तिला फक्त स्टेटसशी मतलब आहे. व्हॉट्सअप कशासाठी? स्टेटस बघायला, स्टेटस टाकायला.
स्टेटस बघायला फोटो.
हम्म.
दादा येशूची चड्डी बिड्डी विकून काय होणार नाही का?
मम्मीचं किती वेळचं टेन्शन तेच चालू आहे, त्याच फोनला बघत बसलेली आहे की माझा डिस्प्ले आजच जायचा होता का, आज स्टेटस.
आणि येशू नाही, ते थोड्या वेळ ठेवता, मग त्यांना वाटतं आता चालू होईल, मग परत हातात घेता.
मग नंतर परत रडती, <laughs> डिस्प्ले गेला.
हो ना.
जाऊ दे आता तो डिस्प्ले.
हं.
हा
आता परत टाकला की लगेच थोडा पडला की लगेच जाईल.
हा परत जातच
आणि काय करतो, हा घेतो ना, हा पाडतो जग.
हम्म नको चला.
आणि स्क्रीन गार्ड पण नाही त्याला.
मी मागच म्हणली होती स्क्रीन गार्ड टाक.
ए तुझ्या फोनला आहे का रे?
नाही, <laughs>
हा व्हेरी गुड, तो टाकून घे रे बाबा, तो नाही परवडणार.
त्याला मी पडू नाही देत ना, त्याला मी नीट ठेवते एकदम.
हा नको, त्याला पण टाकून घे.
हो तेवढा आहे ग, पण काय बघितलं ना,
आणि कवर पण नाही लावलं मम्मीने ते मग
नाही कव्हरच समजलं, पण समोरून डिस हे पाहिजे होतं,
कवर खराब झालेलं होतं आणि त्याचं भेटलंच नाही ग. मी गेले होते आणायला.
आता त्याच्यावरच भांड फुटल.
स्क्रीन गार्ड पाहिजे होतं.
मग बरोबर आहे ना, त्यानेच.
कारण आहे ना इथं एवढ्या जागेत गेलाय म्हणजे ना प्रेशर असं पडलंय, असं पडलाय पडलाय.
हम्म पडलाय तो फोन. नाही तर मग ना कोणीतरी
हे काय, हे पहिले फुटलेलं होतं का?
हे
हा हे नाही, इथलं नाही, हे हे
हा मग पडलाय तो.
हे हे हे
अरे दादा,
हा
हे आज झालं ना, बरोबर आहे, पडलाय मग.
ऋषी दादा माझा
तर आता फोन आहे ना, त्याला सुधरायला हजार रुपये लागणार आहे.
हा मग परवडतं ना हजार रुपये.
हा हजार रुपये करून घेऊ.
हजार रुपयात काय फोन चालू होऊन जाईल लगे. मम्मीची उद्या स्टेटस बिटस अपलोड लगेच, सेल्फी विल्फी.
<laughs> पण आता कितीक वेळेस बदललं.
हा तुमचे ब्लॉग बघते ना मी, हा व्हिडिओ बघते, व्हिडिओ बघते,
हा बाबा आपला एक व्ह्यूज कमी होईल, एक व्ह्यूज कमी होईल.
हम्म
येसू तू बघतो की नाही रे व्हिडिओ?
मला करमत नाही ते पाहिलं नाही की.
येसू बघत नाही का व्हिडिओ?
सकाळी काय?
हे दोघ आहे ना मनवायला आले मावशीला सुट्टी घ्यायसाठी. फायनली कविता मावशी आता येस बोललीये आणि आता उद्या आमचं आहे ना डिसाईड होतंय मनुदेवीला जायचं.
हा बट किती वाजता जायचं? सुट्टी घेणार एक मावशी?
हा सुट्टी घेत असली थोडं लेटच निघू, कारण की
हा मग दहा साडे दहा निघालं तरी चालेल.
हम्म, चालेल ना.
हा
हा
हो.
नाही एवढे पण लेट नाही, थोडं लवकर निघू कारण की ऊन होईल ना तिकडं पण मग.
लावण्य मग
हम्म, नाही आपण मग नऊला निघू.
आणि दादा तिथं फॅ
नऊला निघू.
हा
केळीचे चिप्स घ्यायचे आपल्याला. काय ग लावण्य?
हा रस्त्यावर केळीचे चिप्स घेऊ मस्त.
लावण्य काहीतरी इम्पॉर्टंट बोलत होते. डिजिटल स्टडी करते ही लावण्य.
इम्पॉर्टंट कधीच बोलत नाही.
बघ लावण्य बघ, तुला बिलकुल सिरियस घेत नाही या. बघ
घेत नाही मला, कोणी घेतच नाही.
ही चड्डी बघ कशी हसली.
माझे ड्रेस घालून सिरियस घेता
<laughs>
सॉरी बेटा.
याच्यावर जर हसले ना तर नुसता असा असा पाहतो बर का, हसतच नाही दुसऱ्यांच्या जोकवरच हसतो.
दादा, हे दोघी माझा फक्त यूज करून घेता.
हा ना, तुला काम सांगायला नुसतं पाणी आण, हे आण, ते आण.
तुला मी सांगितलं होतं ना फेस वॉश कर,
पण दीदी हेल्प करते, पण मावशी.
अर
आता झोपताना फेस वॉश कर पहिले. आणि आमच्या बाईचा अजून चेहरा तसाच घेऊन फिरते आमची बाई. आम्ही सर्वांनी तोंड धुतल्यावर त्या आंघोळी झाल्या.
तरी पण तुझ्यापेक्षा गोरी दिसती ती, तुझ्यापेक्षा गोरी दिसती तरी बरे.
माझ्यापेक्षा गोरी दिसते पण त्वचा खराब होईल ना,
तिला म्हण ना तू तुझ्यापेक्षा गोरी दिसते म्हण तरी मग.
तुझ्यापेक्षा गोरी दिसते मी.
त्वचा खराब होईल ना, अजून गोरीच राहिली पाहिजे ना म्हातारी वेळेस तर चांगली दिसलीच पाहिजे ना म्हणून.
मेकअप असो राहते.
आणि ना आरोहीच्या मम्मीने जो ड्रेस घातलाय ना तो ऍक्च्युली लावण्याचा आहे,
तर तिने आता वेळ हजार वेळेस बोलून दाखवला, ड्रेस कोणाचा घातला.
बरोबर आहे ना? मग तुम्ही किती टरटर करा, शेवटी ड्रेस तर तिथंच घालावा लागला ना. येशू तुझे कपडे पण दे ना बेटा पप्पाला दे.
अरे त्यात काय आहे, मी घेऊन पण जाईन संभाजीनगरला, त्यात काय एवढं?
हो का?
एक काम करा, येशूचे कपडे ना त्याच्या पप्पाला द्या आणि मला द्या. दे रे तुझी पॅन्ट तरी दे, ती छोटी चड्डी.
अरे
आता तो बोलणार पण नाही ना हसणार पण नाही.
आता त्याच्यावर आली ना वेळ.
हा. पहिले जेवायवर भिडले होते, आता ते ओव्यावर भिडले सगळे सगळे. आणि यश कंजूस तिच्यातल्या तिच्यात म्हणतो बरं संपवता का सगळे.
एवढं साधा घेत आहे.
यांचं का भांडणं चालू आहे?
द्या ना.
त्याची ओव्यावरून भांडणं चालू. मम्मी पहिले बोलली नरम झालाय, मग काका म्हणला तुकून दे म्हणे खाली. आता भांडताय, काका देत नाहीये, मम्मीला ओवा घ्यायचाय.
फोन वाजतोय का माझ्या?
खाल्ला मी.
खाल्ला नाही. हे हे आहे ना तुमचा चमचा, घेऊन दिला असं.
एवढं काही जाताय ना, खूप जास्त झोप येते. सगळ्यांनी गप्पा वगैरे मारल्या आणि आता मी व्लॉग आहे ना याच ठिकाणी एंड करतोय. उद्याचा व्लॉग नक्की बघा, कारण उद्या सगळ्यांना आम्ही मॉर्निंगला मनुदेवीला जाणार आहे. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच दोन मिलियन सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट करायची आहे.
Don't remember life before you, that's fact. I feel good, you look.